नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी घरात टिकावी, स्थिर राहावी यासाठी काही उपाय बघणार आहोत. आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी, टिकावी, स्थिर राहावी, घरामध्ये खूप पैसा यावा यासाठी आपण लक्ष्मीची पूजा सेवा करत असतो. परंतु लक्ष्मी ही चंचल असते, त्यामुळे लक्ष्मी घरात टिकावी यासाठी लक्ष्मी पूजनाबरोबरच भगवान विष्णूंची पूजा करावी. ज्या घरात भगवान श्री हरी विष्णूंची रोज पूजा होते त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो काहीच नाही, मग आम्ही विष्णूंची पूजा कशी करू शकतो? तर त्यासाठी तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचेच अवतार आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर ते सुद्धा विष्णू स्वरूपच आहेत. तुम्ही या देवतांची विष्णू स्वरूप मानून पूजा करू शकता किंवा विष्णूंचाच एखादा फोटो घरात आणू शकता आणि त्यांची सेवा करू शकता. आता विष्णू सेवा कशी करावी? तर रोज घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला जावा. रोज शक्य नसेल तर एकादशीला, पौर्णिमेला आवर्जून विष्णू सहस्त्रनाम वाचावं. वाचणं शक्य नसेल तर मोबाईलवर ऐकावं. त्याचबरोबर रोज एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच तुम्ही भगवान विष्णूंच्या एक हजार किंवा एकशे आठ नावांचा उच्चार करू शकता. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंना रोज तुळशीपत्र वाहावं, यानेही ते प्रसन्न होतात आणि तुमच्या आयुष्यात असणाऱ्या सर्व समस्या संपून जातात. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. त्यानंतर लक्ष्मीला घरात टिकवण्यासाठी महिलांनी घरातील झाडू आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. घरातील झाडू हे लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे, त्याचाही मान ठेवावा. त्यानंतर घरामध्ये असणारं मीठ आणि लक्ष्मी यांचा फार जवळचा संबंध आहे. तो कसा? तर माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे आणि मीठ सुद्धा समुद्रातूनच निर्माण होतं. त्यामुळे घरामध्ये मीठ सांडवू नये आणि हातातून पडलंच तर त्यावर पाय देऊ नका. ते हातानेच उचलून कचऱ्यात न टाकता पाण्यात टाकावं. त्यानंतर संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. यावेळी मीठ, पैसे, झाडू कोणालाही देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत आणि यावेळी घरातून जाऊ देऊ नये. असे केल्यास लक्ष्मी नाराज होऊ शकते. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे ज्यावेळी रोख रक्कम तुमच्या हातामध्ये पडेल तेव्हा प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी, पूजा करावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही आधीच खर्चू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. त्यानंतर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा व अगरबत्ती लावावी. याने निरंतर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहील. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे घरातून बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. महिलांनी आपल्या पर्समध्ये ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये, कारण पैसा हा पैशाकडेच जातो. हा लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकवाने लक्ष्मीची पावले काढावीत.
यामुळे सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी अतिथी रूपात घरात प्रवेश करते. तसेच दर शुक्रवारी लक्ष्मी अष्टक सोळा वेळा म्हणावं किंवा श्री सुक्ताचं पठण करावं. श्री सुक्ताच्या निरंतर पठणाने लक्ष्मी लवकर प्रसन्न होते असे सांगितले जाते. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजातूनच लक्ष्मी प्रवेश करत असते, त्यामुळे घराचे प्रवेशद्वार आणि अंगण नेहमी स्वच्छ ठेवावे. सकाळी उठल्याबरोबर घराचे अंगण, उंबरठा, दरवाजा पाण्याने पुसून स्वच्छ करावा. मुख्य दरवाजा हा कधीही तुटलेला किंवा आवाज करणारा नसावा, तो लगेचच दुरुस्त करावा. तसेच यावर जाळं जळमट लागू देऊ नये. मुख्य दरवाजाला नेहमी फुलांचे तोरण किंवा शोभेचे तोरण असावे. तसेच कुंकवाने दरवाजावर स्वस्तिक काढलेले असावे. दरवाजाच्या समोरच चप्पल, बूट कधीही काढू नयेत. मुख्य दरवाजासमोर रोज रांगोळी काढावी. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून रोज त्याची पूजा करावी, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच दारामध्ये सुगंधित असं धूप लावावं, जेणेकरून लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल. त्यानंतर लक्ष्मी मातेला नेहमी लाल किंवा पिवळ्या रंगाची फुलं वाहावीत. तसेच कमळाचं फूल वाहावं, परंतु पांढऱ्या रंगाचं फूल कधीही वाहू नये. तसेच घरामध्ये अन्न कधीही वाया जाऊ देऊ नये. ज्या अन्नाला आपण पूर्णब्रह्म म्हणतो असे अन्न कचऱ्यात टाकू नये. तसेच जेवल्यानंतर ताटात हात धुवू नये, यामुळे लक्ष्मी रुसते आणि अन्नपूर्णेचाही अपमान होतो. त्यानंतर आपले घर हे नेहमी स्वच्छ नीटनेटके असावे. घरातील वातावरण हे प्रसन्न असावे. घरात आलेल्या अतिथींचा, पाहुण्यांचा योग्य तो आदर करावा. त्यांचा कधीही अपमान करू नये. अतिथींचे स्वागत हे कुत्सित मनाने करू नये, सन्मानपूर्वक स्वागत करावे. तर या काही गोष्टी आहेत की ज्या केल्याने तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहील, लक्ष्मी मातेची तुमच्यावर कृपा होईल, धनधान्यामध्ये बरकत होईल, पैसा घरात येण्याचे मार्ग मोकळे होतील. यामुळे हे छोटे छोटे उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः असे लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.